नमस्कार मंडळी, Vidarbha aawajच्या स्टुडिओत आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत प्रभाग 2 उमरेड नगरपालिका जी निवडणूक होऊ घातलेली आहे, तर त्या अंतर्गत येणाऱ्या प्रभाग 2 चे एक सामाजिक कार्यकर्ते आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. त्यांचं नाव आहे दीपक दिलीपजी शिवणकर. नमस्कार दीपक भाऊ.
नमस्कार हो.
आपला हार्दिक स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये. आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल, तुमचा परिचय द्या थोडक्यात.
माझे नाव दीपक दिलीपजी शिवणकर आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून उमेदवार आहो, अपक्ष उमेदवार.
अच्छा, बरं, ही राजकारणात येण्याची पहिलीच वेळ की या आधीपासून तुम्ही आहे?
पहिल्यांदा आलो.
अच्छा, काय उद्देश घेऊन तुम्ही ठरवलाय की यावेळेस राजकारणात यायचं आणि नगरसेवक पदासाठी अर्ज टाकायचा?
प्रभागाचे विकास करायचे आहे. अजून लोकांचे म्हणजे हे आपण साथ दिली लोकांना व्हा म्हणजे तुम्ही उभे, त्यासाठी आपण आलो आहोत.
तुमच्या प्रभागामध्ये अशा कुठल्या समस्या आहेत ज्या अजूनही पेंडिंग आहेत?
तसं समस्या लगीत आहे आपल्या एक प्रभागामध्ये. एक समस्या समजा रस्ते बरोबर साफ नाही होत आहे.
अच्छा, रस्त्यांचा प्रश्न आहे.
रस्त्याचा प्रश्न आहे. दुसरा आहे आपला रेल्वे स्टेशन मागचा जो एरिया आहे, झोपडपट्टी एरिया आहे, तिथं बरोबर साफसफाई नाही होत.
झोपडपट्टीचा एरिया. म्हणजे मूलभूत सोयी सुविधा अजून त्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही.
हो, मूलभूत. नाही नाही आहे, तिथं काहीच बी नाही आहे. तिथं लायब्ररी नाही आहे.
अच्छा, वाचनालय पाहिजे तिथल्या मुलांना.
वाचनालय नाही आहे. तिथं वाचनालय नाही आहे. ते शाळा बी आहे, तो मंगळवारी शाळा आहे, तर ते घुमून फिरून जावं लागते त्यांना 2-3 किलोमीटर.
शिक्षणाची सोय पण नाहीये तिथल्या लहान पोरांसाठी.
अजून दवाखाने बी तिथं आहे नाही, अंगणवाडी काहीच नाही तिथं.
म्हणजे अंगणवाडी तुम्हाला त्या ठिकाणी सुरू करायची आहे तिथल्या गोरगरीब जनतेच्या मुलांसाठी.
हो. हो.
पुन्हा?
अजून आपला हिरवा तलाव आहे जो, त्याचं सौंदर्यीकरण करायचं आहे आपल्याला अजून.
म्हणजे तुमच्याच प्रभागात येणारा जे हिरवा तलाव आहे त्याचं सौंदर्यीकरण करायचं आहे.
हो. हो, कारण तो सौंदर्यीकरण करायचं आहे. यांनी अर्धा सौंदर्यीकरण केलं आहे आपला बाळपांढरे मोरापर्यंत, पण जो आमचा प्रभाग पडते तिकडे सौंदर्यीकरण नाही आहे. मतलब समजा भंगी मोरा आहे, तिकडे सौंदर्यीकरण नाही आहे. आणि अजून एक आहे गोपाळ तलाव. जो तलाव एवढा 100 वर्ष पुराणा तलाव आहे, तो आज पुन्हा बुजनात गेला आहे.
अच्छा, म्हणजे म्हणजे त्या तलावाचं पुनरुज्जीवीकरण तुम्हाला करायचं आहे.
तो चालू करायचा. हो.
ठीक आहे, अतिशय उत्तम आणि चांगले विचार आहेत तुमचे, जे तुम्ही ध्येय ठेवले आहे प्रभागाच्या विकासाचे.
हो. हो.
तुमचे जर ध्येय लक्षात घेतले तर असं लक्षात येईल जनतेच्या की तुम्ही सर्वांगीण विकास करण्यासाठी म्हणजे एक उत्तम पर्याय म्हणून त्या ठिकाणी आहात.
हो.
सध्याची उमरेड शहरातली राजकीय परिस्थिती कशी आहे?
आताची सध्याची परिस्थिती विचित्र आहे, बिघडलेली आहे. कोणी कोणत्या पक्षात जात आहे, कोणी कोणत्या पक्षात येत आहे, काही समजत नाही आहे.
म्हणजे पक्षांतरण सुरू आहे.
हो, कोणी आता पक्ष सोडत आहे, कोणी हे अपक्ष होत आहे, पुन्हा चालू आहे.
बरं, मतदारांची संख्या किती आहे तुमच्या प्रभागामध्ये?
3298 आहे ऑन बुकमध्ये.
अच्छा.
पण त्याच्यामध्ये एक जण मेलेली आहे.
म्हणजे काही मृत आहे.
मृत्यू आहे, कोणाचं लग्न लग्न झाले आहे. कारण हे यादी जे बनली आहे 2001 2011 मधली, त्याच्यानुसार बनवली गेली आहे.
बरं, तुमच्या प्रभागात जे दुसऱ्या पक्षाचे पुन्हा काही उमेदवार आहेत, आता तुम्ही अपक्ष टाकलेला आहे फॉर्म?
हा, अपक्ष.
हा, जे राजकीय पक्षाशी जोडलेले काही आहेत उमेदवार, त्या उमेदवारांमध्ये आणि तुमच्यामध्ये काय फरक आहे?
दुसऱ्या गावामध्ये राहते, कोणी शिक्षक आहे, ते सहजासहजी काम ते स्थानिक नाही, अस्थानिक आहे.
म्हणजे स्थानिक नाहीये.
आपण स्थानिक आहोत.
अच्छा.
आमच्या रस्ता चौकामध्ये, एरियामध्ये, प्रभागामध्ये आमच्या घर आहे. कोणी बी येऊ शकता, केव्हा बी आपल्याला आवाज देऊ शकता. 24 घंटा आपण हे आहोत.
बरं, जर तुम्ही निवडून आलात या निवडणुकीत, तर मग तुमचं काय उद्देश राहील, विजन काय राहील लोकांसाठी?
हो. लोकांसाठी बस त्यांची जे सोय, त्यांना जे मदत लागते ते मदत करून आपण त्यांना काय बी पाहिजे असं, जसं लगेच नगरपरिषदमध्ये 10 वेळा जावं लागते, जसं जन्म दाखला झाला, हे मृत्यू दाखला झाला, याची आपण थोडंसं लवकर त्यांना काही काम करू शकून, लवकर काम करून देऊन, असं काहीच करून टाकून.
म्हणजे निवडून आल्यानंतर जनतेशी जोडून राहाल ना?
हा, जनतेशी जुळून राहणार.
आणि जनतेने जर अर्ध्या रात्री हाक दिली तर हाकेला धावून जाल?
हो. येऊन जाईल.
अच्छा, म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने आता शब्द देताय तो शब्द पूर्ण करायचा आहे.
पाहणार.
याच्या मार्गावर तुम्ही चालणार आहात.
हो.
सध्याचं जे निवडणुकीचं स्वरूप आहे ते कशा पद्धतीचं सुरू आहे आता? म्हणजे 2 डिसेंबरला मतदानाचा दिवस आहे.
हो.
तर त्या अनुषंगाने आता प्रचार यंत्रणा वगैरे कामाला लागली आहे सगळ्या पक्षांच्या उमेदवारांच्या.
हो, आता लई जागी पैसे देऊन मतं घेत आहे. तुम्ही विचार करा, मतदान मी म्हणतो की तुम्ही पहिलं विचार करा कोणाला मतं द्यायच्या, तुम्हाला कोण साथ देईन सामोर जाऊन, 5 वर्षामध्ये तुमच्या हाती कोण येईन त्याचा विचार करा आणि त्यांना मत द्या.
आता बऱ्याच ठिकाणी मतदारांना प्रलोभनं दिली जात आहेत.
हो.
कुठे पैसे वाटप सुरू आहे, तर कुठे जेवणाच्या पार्ट्या, नॉनव्हेज, दारू, ह्या सगळा प्रकार सुरू आहे आणि सगळीकडे सुरू असतो.
हो.
तर या विषयावर काही सांगाल तुम्ही तुमच्या प्रभागातील जनतेला?
लालच नाही करा की आता तुम्हाला ठीक आहे, ते तुम्हाला पैसे देत आहे, तुम्हाला पार्ट्या देत आहे, की तुमच्यासाठी काम कर. विचार करा की
म्हणजे आताचा तात्पुरता विचार न करता पुढच्या 5 वर्षाचा विचार करायचा.
तुम्ही पुढच्या 5 वर्षाचा विचार करा की आता तुम्हाला तो पैसे देऊन टाकत आहे, नंतर तुम्हाला तो सपोर्ट देईन का?
आणि तो विचार करूनच तुम्ही त्या व्यक्तीला मतदान करा.
मतदान द्या. येत्या 2 डिसेंबरला तुम्ही सगळेजण मत द्याले आपल्या घरून निघा आणि मत द्या.
हा, दीपक भाऊ, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आणि आपण इथेच थांबूया.
ठीक आहे.
धन्यवाद.
शुक्रिया.